हा प्रत्येक टोमॅटो शेतकऱ्याचा स्वप्नातला देखावा आहे. समृद्ध शेतं, उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न, भरघोस पीक आणि समृद्धीचं आश्वासन. असा हंगाम जो केवळ भरपूरच नाही तर दर्जेदारही असतो आणि बाजारात उत्तम दर मिळवून देतो. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील टोमॅटो शेतकऱ्यांना लवकर येणारा करपा आणि भुरीसारख्या रोगांच्या हल्ल्याशी सातत्यानं झुंज द्यावी लागली आहे. वाढती खर्चिकता, अनिश्चित हवामान आणि घटता नफा यामुळे अनेक शेतकऱ्यांना हे सगळं असह्य वाटू लागलं आहे. त्यांचं भविष्य धोक्यात उभं आहे.
तर टोमॅटोचा प्लॉट आहे. टोमॅटो प्लॉट करपा, भुरी, लवकर येणार करपा याच्यामुळे खूप त्रास झाला. फळ पण लवकर तयार झालं नाही, फळ पण खराब होऊन गेलं, वातावरण पण साथ देत नाही, तर शेती कशी करणार आहे आम्ही?
टमाटो पीक योग्य वेळी तयार होत नाही. लवकर येणारा करपा आणि भुरी खूप पसरतात. फळे पिकण्यापूर्वीच खराब होतात. अशा स्थितीत कसं व्यवस्थापन केलं पाहिजे?
काहींसाठी या संघर्षाची तीव्रता सहनशक्ती पलीकडे गेली आहे. पण काही अशोक शिंदेसारखे शेतकरी यांनी याला पर्याय शोधला. असा उपाय ज्यानं त्यांच्या नशिबाला कलाटणी दिली.
नमस्कार, मी अशोक शिंदे, मुक्काम पोस्ट देवरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील टॅमॅटो उत्पादक शेतकरी. दरवर्षी माझ्या टॅमॅटो प्लॉटमध्ये लवकर येणारा करपा आणि भुरीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत होता, त्यामुळे शेती करणं फार अवघड होतं. पण काही गोष्टी बदलल्या जेव्हा मी मिराज डिओ वापरले.
अशोकसाठी उत्पादन आणि गुणवत्ता टिकवून ठेवणं हे एक सततचं आव्हान राहिलं आहे. पण मिराविस ड्युओने हे चित्रच बदलून टाकलं. हे एक प्रभावी बुरशीनाशक आहे जे अर्ली बाईट आणि पावडरी मिल्ड्यू सारख्या रोगांपासून अतुलनीय संरक्षण देतं.
मिरज डिओने माझ्या टोमॅटो प्लॉटला वाचविले, त्यामुळे फळे मजबूत राहिली, चमकदार राहिली. चमकदार राहिल्यामुळं ज्यावेळेस मी बाजारात घेऊन गेलो, बाजारात नेल्यानंतर त्या ठिकाणी व्यापारी बांधवांनी माझ्या त्या टोमॅटोला चांगल्या पद्धतीचा भाव दिला.
दीर्घकाळ टिकणारं प्रभावी कार्य मिराविस ड्युओचं खास वैशिष्ट्य आहे. हे अनिश्चित हवामानातही पिकांचं संरक्षण करतं, वारंवार फवारणीची गरज कमी करते, हे वनस्पतींना बळकट करतं, अधिक फळधारी फांद्या निर्माण करायला मदत करतं आणि उत्पादनाची गुणवत्ता व प्रमाण दोन्ही वाढवतं. त्यामुळे अशोकसारख्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातून उत्तम निकाल मिळतो.
मिरज डिओचा टिकाऊपणा हा अप्रतिम आहे. जेव्हा जोराच्या पावसामध्ये वापरले त्यावेळेस त्याचे कुठलेही रिझल्ट कमी झाले नाही. मी मिरज डिओचे 2 स्प्रे घेतले, फुलकळीच्या काळात आणि दुसरा तो फळ सेटिंगच्या काळामध्ये घेतला, तेव्हा मला त्याचे चांगले रिझल्ट या ठिकाणी मिळाले. मी मिराज डिओ टोमॅटो पिकासाठी 200 ml per acre वापरले.
हे अशोक शिंदे यांचे टमाटे असून हे विक्रीसाठी आणि गुणवत्तेसाठी एक नंबर क्वालिटी आहे. ग्राहक जास्तीत जास्त पैसे देऊन.
मिराविस ड्युओमुळे अशोकचं उत्पादन आणि गुणवत्ता लक्षणीयरित्या वाढली. बाजारानेही त्याच्या उच्च दर्जाच्या मालाची किंमत ओळखली.
मी मिरज डिओ वापरल्याने माझ्या प्लॉटवर लवकर येणारा करपा, भुरीचा नायनाट होऊन त्या ठिकाणी माझा प्लॉट सुंदर पद्धतीने राहिला, फळांची चमक वाढली आणि त्यातून मला चांगल्या पद्धतीत उत्पन्नही मिळालं.
मिराविस ड्युओने अशोक आणि अशा अनेक शेतकऱ्यांना ही गुणवत्ता साध्य करण्याचं बळ दिलं आहे. कारण की गुणवत्ता म्हणजे फक्त काय पिकवलं यापुरती मर्यादित नसते, तर ती या सगळ्यातून घडते.
सर्व टॅमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतो, लवकर येणारा करपा व भुरीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी Syngentaचं मॅरेज ड्युओचा उपयोग आपण जर केला तर आपल्याला चांगलं उत्पादनामध्ये लाभ होऊ शकतो व भरघोस असं उत्पन्नही आपल्याला मिळू शकतो व त्यातून आपल्याला चांगला लाभही मिळू शकतो. टॅमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मिरज ड्युओ सारखं उत्पादन दिल्याबद्दल Syngenta कंपनीचे खूप खूप धन्यवाद.
Syngentaचा मिराविस ड्युओ, उत्तम गुणवत्ता म्हणजे सदैव उत्तम सौदा.